नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेतकरी महेश या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेवगा शेती संदर्भात माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये जमिनीची निवड, जमिनीची मशागत कशा पद्धतीने करायची, लागवडीचे अंतर कुठले ठेवायचे, बियाणांची निवड कशी करायची, बीज प्रक्रिया कशी करायची आणि एका जागेला दोन बिया का टोचायच्या या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे जमिनीची निवड. तर शेवगा हे पीक कमी पाण्यावरती येणारं पीक आहे, म्हणून शेत जमिनीची निवड करताना मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमिनीची निवड करायची. तर मुरमाळ, खडकाळ, पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये शेवगा हे पीक अतिशय सुंदर पद्धतीचे येतं मित्रांनो. तुम्ही पाजराची जमीन, करलाची जमीन किंवा चिकट जमिनी किंवा नदीच्या कडेच्या, ओढ्याच्या कडेच्या, नाल्याच्या कडेच्या अशा जमिनीची शेवगा शेतीसाठी निवड करू नका. त्याचं कारण म्हणजे काय, पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये शेवगा पीक चांगलं येतं आणि लवकर उत्पादन चालू होतं आणि पाण्याचा निचरा न होणाऱ्या जमिनीमध्ये शेवगा पीक चांगल्या पद्धतीचं येत नाही मंडळी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की आपण कुठलंही पीक करत असतो तर ते आपला उदरनिर्वाह करण्यासाठी त्यातनं आपल्याला 2 रुपये फायदा व्हावा, चांगलं उत्पादन मिळावं म्हणून आपण करत असतो मंडळी. तर आपण जर पाणथळ जमिनीमध्ये किंवा ओलावा टिकून धरणाऱ्या करलाच्या जमिनीमध्ये, अशा जमिनीमध्ये जर शेवगा पीक लावलं तर त्याला जानेवारीनंतर उन्हाळ्यातच शेंगा लागणार, लवकर त्याला शेंगा लागणार नाहीत. आणि शेवग्याला खरे बाजारभाव असतात नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये, एवढे 3 महिन्यात. आणि ह्या पिरियडमध्ये, या महिन्यामध्ये जर तुम्हाला शेवगा आणायचा असेल तर तुम्हाला पाण्याचा निचरा होणारी माळरानाची जमीन शेवग्याला असणं महत्त्वाची गोष्ट आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मंडळी. त्याच्यानंतर जमीन जर आपली पाण्याचा निचरा होणारी चांगली जमीन जर असेल तर दुसरा मुद्दा बियाणांची निवड. तर आता मार्केटमध्ये खूप बियाणं आहेत मित्रांनो. PKMच्या 2-3 व्हरायटी आहेत. खरडा म्हणून आहे, ते खरड्यावरनं पण बी येतं आहे, ते पण चांगल्या पद्धतीचं आहे मंडळी. दुसरी गोष्ट वसंत आहे, ओडिशीच्या 4-5 व्हरायटी आहेत त्या. परत रोहित वाणाचं एक आहे, ते पण चांगली व्हरायटी आहे. तर यापैकी आता माझ्याकडं ओडिसी 3 आणि आता गेल्या वर्षी ही नवीन लागवड केलेली जी आहे ती खरडा व्हरायटी आहे. तर आता बघू ह्याचं काय आपण अनुभव घेणार, पण ओडिसी 3 माझ्याकडे व्हरायटी आहे, ही एकदम बेस्ट व्हरायटी आहे व साधारण 5 ते 6 महिन्यामध्ये उत्पादन चालू होतं. आता ही झाला बियाणांचा मुद्दा. त्यापैकी तुम्ही काय करा, प्लॉट बघा शेतकऱ्यांचे, त्या प्लॉटवरती त्या झाडांची क्वालिटी कशी आहे, शेंगांची क्वालिटी कशी आहे, उत्पादन कसं आहे, नराची संख्या किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही प्रत्यक्ष जाऊन, कारण आज पीक करतोय आपण, त्याच्यामध्ये आपल्याला अपयश आलं नाही पाहिजे, यश आलं पाहिजे. म्हणून मित्रांनो समक्ष जाऊन शेतकऱ्याचे प्लॉट बघा आणि नंतर बियाणाचा निर्णय घ्या. आता दुसरा मुद्दा, लागवडीचे अंतर. आता लागवडीचे अंतर मी सुरुवातीला 11 बाय 6वर लागवड केली होती. तर ती थोडंसं परत काय होतं, दुसऱ्या तिसऱ्या पिकाला फिरायला अडचण येते या शेंगा, म्हणजे औषध मारण्यासाठी असेल किंवा आतली मशागत असेल, रोटावेटर मारायचं असेल किंवा आंतरमशागतीसाठी थोडीशी अडचण येते. तर आत्ता मी जे सगळे परत नंतर जी लागवड केली ती 12 बाय 7 अंतरावर केलेली आहे. 12 बाय 7 हे अंतर सर्वात बेस्ट अंतर आहे. 12 बाय 7वर तुम्ही शेवगा लागवड करा, एकदम कम्फर्टेबल आहे. तुमच्या आंतरमशागत, औषध मारणं, फवारणं, फिरणं सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पद्धतीने होते त्या. म्हणून लागवडीचं अंतर हे तुम्ही शेतकरी बांधवांनो 12 बाय 7चं ठेवा, अगदी बेस्ट आहे. आता दुसरी गोष्ट बियाणांची, आपण बियाणांची निवड बघितली. आता दुसरी गोष्ट बीज प्रक्रिया. आता मी तर आजपर्यंत बीज प्रक्रिया केलेली नाही बरं का मित्रांनो. तर बीज प्रक्रिया जर आपण करणार असेल तर बीज प्रक्रिया करताना काय करायचं, साधारण 1 एकरासाठी अर्धा किलो बी लागतं. तर काय करायचं, 4 ते 5 लिटर पाणी घ्यायचं. तुम्ही फिल्टरचं घ्या, विहिरीचं घ्या, पिण्याचं घ्या, साधं घ्या, चालतं, काय अडचण नाही. स्वच्छ पाणी घ्या फक्त. ते कोमट करायचं. कोमट केल्यानंतर त्यात जर्मिनेटर एक 80 ते 100 मिलीमध्ये टाकायचं. टाकल्यानंतर त्याच्यामध्ये समजा आपण उद्या बीज लागवड करणार आहे तर काय करायचं, आदल्या दिवशी संध्याकाळी त्यामध्ये बी भिजू घालायचं. सकाळी उठल्यानंतर 5-6 वाजता आपण उठल्यानंतर ते बीज काढायचं, एखाद्या कोरड्या कपड्यावरती टाकून सुकायला ठेवायचं आणि सकाळी 8 वाजता 9 वाजता तुम्ही शेतात जाताना दुसऱ्या दिवशी लगेच लावून घ्यायचं. म्हणजे लावायच्या आदल्या दिवशीच भिजू घालायचं, नाहीतर ठेवून चालत नाही बी. दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन ते आपलं बी आपल्या शेतामध्ये टोकन करून घ्यायचं. आता बी लावण्याची पद्धत, 12 फुटाच्या आपण दोऱ्या टाकल्या, 7 फुटावर काय करायचं, 2 बी टोचायचं. आता 2 बी टोचण्याचं कारण काय मित्रांनो ते सांगतो. तर वादळ, वारा, पाऊस ह्या गोष्टीमुळं झाडं पडते ती कारण शेवगा हे पीक हे सोटमुळावर एकाच मुळीवर चालणारं पीक आहे, त्याला जारवा किंवा लाईटला मुळ्या कमी असते त्या. म्हणून 2 झाडं लावल्यानंतर एकमेकाला आधार होतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2 बिया लावण्याचं कारण काय, तर 2 बिया लावल्यानंतर आपल्या उत्पन्नात 20 ते 25% वाढ 100% होती. तुम्हाला एका झाडापासून जर समजा 1000 रुपये उत्पादन मिळणार असेल तर 2 बी असेल तर त्या ठिकाणी तुमचं 20% उत्पादन 100% वाढतं. हा माझा अनुभव आहे. माझ्याकडे सगळे डबल झाड आहे, म्हणून 2 बिया लावा. दुसरी गोष्ट अजून एक विषय काय होतो की रोपं आल्यानंतर साधारण एक 6 म्हणजे एक अर्ध्या फुटाची रोपं होसतोर त्याला तुडतुडं, ससा ही कुरतडते ती, पाडते ती, मारते ती, तर त्या ठिकाणी तुटाळ होतं. म्हणून 2 बिया लावा, बेस्ट होतं, काहीसुद्धा अडचण येत नाही. आणि बी एक ह्या शेवग्याचं एक वैशिष्ट्य असं आहे, एकदा उगवून झाली त्याची का उगवून झाल्यानंतर तुमचं वरून जरी कट झालं किंवा मोडलं किंवा कशाने खाल्लं तर खालून ते रोप 100% फुटून येतं. तर आजच्या भागामध्ये आपण जमिनीची निवड, बियाणांची निवड, जमिनीची मशागत कशा पद्धतीनं करायची, लागवडीचं अंतर योग्य कुठलं, बीज प्रक्रिया या विषयावर आपण आज चर्चा केली. मित्रांनो, शेवगा लागवड करत असताना जसं आपण इमारत बांधताना इमारतीचा पाया भक्कम करतो, तसं शेवगा लागवड करत असताना जर शेवग्याचा पाया भक्कम करत असेल तर जमिनीची आणि बियाणांची निवड अतिशय महत्त्वाची आहे. जर या ठिकाणी तुम्ही जर व्यवस्थित निर्णय घेतला, म्हणजे जमीन आपली कुठल्या पद्धतीची आहे, उगा एखाद्याचं 2 रुपये झालं म्हणून त्या यशोगाथा बघून आपण लगेच त्या पिकाकडे वळायचं नाही. पीक निवडताना मित्रांनो मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की एकच पीक निवडायचा, 17-10 पिकं करायची नाही ती. एखाद्याचं पेरू झालेलं की पेरू लावायचा, एखाद्या शेवगा झालेलं की शेवगा लावायचा, एखाद्याचं ड्रॅगन फ्रूटचं पैसे झालेलं की ड्रॅगन फ्रूट झालं. आपलं काय होतंय, ह्या पिकातनं त्या पिकात, त्या पिकातनं त्या पिकात उड्या हाणण्यात आपलं आयुष्य जातंय, आपण त्यामध्ये स्टेबल होत नाही. कुठलंही पीक करा, शेवगा करा, ड्रॅगन फ्रूट करा, पेरू शेती करा, कुठलंही वाईट नाही मित्रांनो, परंतु एक ती एक शाश्वत शेती करा. ज्यावेळेस तुम्ही एका पिकामध्ये कम्फर्टेबल उभा राहचाल त्यावेळेस तुम्ही शेतीमध्ये 100% यशस्वी होताल. म्हणून शेवगा शेती करत असताना किंवा शेवगा शेती करण्याचा निर्णय घेत असताना आजच्या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती सांगितली अतिशय महत्त्वपूर्ण आहे, अतिशय अनुभवाची आहे आणि तुम्हाला यशाकडे नेणार आहे मित्रांनो. म्हणून शेवगा शेती निवड करताना हा व्हिडिओ या पद्धतीनं तुम्ही करा, हे मी प्रामाणिकपणे तुम्हाला सगळी माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमध्ये जर माहिती जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी गेले 8 ते 9 वर्ष झालं शेवगा शेती करतोय मित्रांनो. आज निर्णय विचार केला की चला म्हटलं बाबा, आणि तरुण शेतकरी वर्ग शेतकरी शेतीकडे वळण्याचा, म्हणजे प्रत्येकाला शेती करू वाटते, त्याच्यामध्ये यश घ्यावं वाटतं, प्रगती करू वाटते, परंतु काय होतं, शेती करण्याच्या स्टेप पद्धती माहिती नसते, त्या पायात चुकतो आणि त्याच्यामध्ये पिकाचं नुकसान होतं, शेतकरी ढासळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यासारखा श्रीमंत ह्या जगात कोणच नाही मित्रांनो. कोट्यावधी रुपयाची शेतकऱ्याची मायमाऊली सोपानच वाढणार, म्हणून शेतकऱ्याची फसवणूक होणे, शेतकऱ्यांनी योग्य मार्गाने जावं यासाठी ह्या व्हिडिओ बनवला आहे.
काय बोलण्याच्या ओघात चुकलं असेल तर आपला सर्वांचा क्षमस्व. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.